आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
जागतिक आदिवासी दिन, क्रांती दिन आणि रक्षाबंधन ह्या सर्वांच्या मी आपणास प्रथमतः शुभेच्छा देते. श्रावण महिन्यातला पवित्र असा सण म्हणजे रक्षाबंधन. या दिवशी एक बहीण भावाला राखी बांधून त्या त्याच्याकडे एक अपेक्षा करते की त्याने आपलं रक्षण करावं व बहीणही भावासाठी चांगलं आरोग्य व सुख समृद्धी देवाकडे प्रार्थना करून मागत असते. या सणाच्या निमित्ताने मी आज पोलीस प्रशासन आणि एस टी महामंडळातील कर्मचारी, त्यामध्ये एस टीतले चालक असो व कंडक्टर असो, यांना मी राखी बांधून त्यांच्या बहिणीकडे त्यांना जायला वेळ मिळत नाही, कारण ड्युटीवर असल्यावर रक्षाबंधनच्या निमित्ताने त्यांना बहिणीकडे जाता येत नाही किंवा बहिणीला त्यांच्यापर्यंत पोहोचता येत नाही. त्या दृष्टीने मी आज मी बहिणीची कमतरता त्यांची पूर्ण केली व एक बहीण म्हणून मी आज त्यांना राखी बांधून हा सण त्यांच्यामध्ये जाऊन साजरा केला. पोलीस प्रशासन हे गेले कालपासनं आमच्या बिरोबाची यात्रा आहे, तर ते बंदोबस्तासाठी कालपासनं साकूरमध्ये आहेत, तर त्यांना त्यांच्या घरी सण उत्सव साजरा करता येत नाही आणि त्यांच्याही बहिणीला इकडे येऊन राखी बांधता येत नाही किंवा त्यांना त्यांच्या बहिणीकडे राखी बांधण्यासाठी जाता येत नाही. तर या निमित्ताने मी त्यांना राखी बांधून आज राखी पौर्णिमेच्या शुभेच्छा व रक्षाबंधन साजरी केली. आज जी मुलं कावड घेऊन बिरोबाला अभिषेक करण्यासाठी आलेत त्या सर्व तरुण वर्गालाही मी लाख लाख शुभेच्छा देते व बिरोबाचरणी एवढीच प्रार्थना करते की बिरोबा महाराज आमच्या पूर्ण गावातील किंवा महाराष्ट्रात जे पावसाचं संकट आहे ते दूर करो व सर्वत्र सुख समृद्धी आणि चांगल्या पद्धतीचा पाऊस पडो, हीच प्रार्थना मी बिरोबाचरणी करते व थांबते.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.